छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यावरून एके ठिकाणी वाद निर्माण झालाय. नेमका हा वाद कुठे आणि कशावर निर्माण झालाय, चला बघूया. लद्दाखमधील पांगोग त्सो नावाचे एक तलाव आहे. त्या तलावाच्या मध्ये भारतीय सैन्याकडून छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ असा पुतळा उभारण्यात आला. हा पांगोग त्सो जो तलाव आहे नेमका कुठं आहे, तर भारत आणि चीनच्या सीमेवर हा तलाव आहे. याचा अर्धा भाग जो आहे तो चीनच्या ताब्यामध्ये आहे, चीनचं त्याच्यावर नियंत्रण आहे आणि उर्वरित भाग जो आहे तो पूर्णपणे भारताच्या ताब्यात आहे. आपण सगळ्यांना माहीतच आहे की लद्दाख हा जो आहे आता केंद्रशासित प्रदेश म्हणून ओळखला जातो आणि त्या लद्दाखच्या पांगोग त्सो या तलावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारल्यामुळे नेमकं काय झालं, पुतळा कोणी उभारलाय, तर भारतीय सेनेच्या फायर अँड फ्युरी कॉर्प्स नावाच्या एका मिलिटरीच्या युनिटने हा पुतळा उभारलेला आहे. न्यायाचं आणि शौर्याचं प्रतीक म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा तिथे उभारण्यात आलेला आहे. पण यावरूनच नेमका का वाद निर्माण झाला, याचं कारण असं आहे की तिथल्या स्थानिक लोकांना असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराज आणि तिथली सांस्कृतिक आणि ऐतिहासिक जो वारसा आहे त्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसाशी छत्रपती शिवाजी महाराज यांचा अर्थार्थी काही संबंध नसल्यामुळे आणि लोक त्याच्याशी रिलेट करत नसल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या ऐवजी त्या ठिकाणी तिथले स्थानिक जे नेते आहेत ज्यांचा ऐतिहासिक आणि सामाजिक असा वारसा होता त्यांचा त्या ठिकाणी पुतळा उभारण्यात यावा पाहिजे होता. त्याचबरोबर स्थानिक लोकांशी, स्थानिक नागरिकांशी त्या ठिकाणी सल्लामसलत न करताच हा पुतळा उभारल्यामुळे स्थानिक लोकांमध्ये याबाबत असंतोष आहे. पण छत्रपती शिवाजी महाराज भारताचे असे सपूत आहे की त्यांच्या नावाच्या उद्घोषामुळे सुद्धा शौर्य निर्माण होत असतं, एक जोश निर्माण होत असतं. तर त्यांच्या पुतळा उभारण्यावरनं लद्दाखमध्ये हा जो रोष निर्माण झालेला आहे, असंतोष निर्माण झालेला, हा कितपत योग्य आहे असं आपल्यास वाटतंय.